देवघरासाठी 40 वास्तू नियम. तुमच्या घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. या दिशेला पूजा केल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होतात. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरांमध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरांमधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. देवघरातील दिवा, समई, निरंजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तर धूप, उदबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. देवघरात असो किंवा उंबरठ्यावर अगदी कुठेही तुटलेला दिवा कधीही लावू नका. यामुळे घरात नकारात्मकता वाढते. जर तुम्ही इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवा लावत असाल तर तुटलेला दिवा लावल्याने तुमची इच्छा पूर्ण होत नाही, शिवाय लक्ष्मी मातेचा कोप होतो. एका घरात 2 शिवलिंगे, शाळीग्राम, सूर्यकांत, चक्रांक, गणपती व शंख पूजू नये. देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळीजवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेने गंध लावावे. देवघरात कमीत कमी मूर्ती किंवा देवी देवतांचे फोटो असावेत. गणपती, कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा फोटो, इष्टदेवतेचा फोटो अगर मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, पांडुरंग, नंदी व नागविरहित शंकराची पिंडी काळ्या दगडाची किंवा पंचधातूची असावी. अन्नपूर्णेची देवी हे देव असावेत. देवघरात देवी देवतांच्या मूर्ती आणि फोटोची तोंडे नेहमी पश्चिम दिशेला असावीत. म्हणजे पूजा करणाऱ्या यजमानाचे तोंड पूर्वेस होईल अशा पद्धतीने मांडणी करावी. देवघरात शंख असल्यास त्याचे निमुळते टोक हे दक्षिण दिशेकडे असावे. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढे असावे. देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक आहे. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य सांगितले आहे. इतर देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्यात. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ राहतात, परंतु घरातील मंदिरात छोट्या आकाराच्याच मूर्ती श्रेष्ठ मानण्यात आल्या आहेत. देवघरात देवाचा टाक असल्यास तो पंचधातूचा असावा. घरातील देवघरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी, फोटो घरात ठेवू नये. शिवाय महादेवाची पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम आणि दगडी नसेल तर पितळाची ठेवली तरीही चालेल. घरातील देवघरामध्ये शनीची मूर्ती किंवा शनीचे यंत्र यांची पूजा करू नये. देवघरात कधीही मारुतीचा फोटो ठेवू नये. देवघरात गायत्री देवीची पूजा करणे वर्ज्य आहे.
देवघरात यंत्रे असल्यास ती कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतर मांडावीत. वास्तुशास्त्रानुसार देवघरात कधीही भंगलेल्या, तुटलेल्या किंवा तडा गेलेल्या देवांचे फोटो किंवा मूर्तीची पूजा करू नये किंवा स्थापना करू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. इतकंच नव्हे तर तडा गेलेल्या मूर्तीची पूजा केल्याने देवता नाराज होतात. देवघरात एकाच देवाच्या एकापेक्षा अधिक मूर्ती किंवा फोटो नसावेत. देवपूजा करताना आपण वापरत असलेले आसन आणि जपमाळ कधीही दुसऱ्यांना देऊ नये. देवाच्या उपासनेसाठी बनवलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. वास्तूनुसार देवघर कधीच स्टोअर रूम, बेडरूम आणि बेसमेंटमध्ये नसावं. देवघर नेहमी खुल्या जागेत ईशान्य दिशेतच असावे. देवघर हे नेहमी सागवानी लाकडाचेच असावे. देवघर हे नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. भरपूर लोकांना गैरसमज आहेत की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी, तर ती देवघरात असावी. कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूचे प्रतीक असतो. देवघरात महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही नसावा. फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरात नसावा. शिवलिंग ठेवण्याची उत्तम दिशा उत्तर दिशा आहे. म्हणजेच शंकराच्या पिंडीचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. जर तुम्ही आर्थिक अस्थिरतेने त्रस्त असाल तर शिवलिंग उत्तराभिमुख ठेवणे फायदेशीर मानले जाते. उत्तर दिशा ही भगवान शंकराची आवडती दिशा मानली जाते. आपल्याला आपले कुलदेवता किंवा कुलदैवत माहिती असणे फार गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक तरी फोटो असणे किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार देवघरातील वाळलेली फुले घरात ठेवणं अशुभ आहे. यामुळे वास्तुदोष निर्माण होत घरांमध्ये नकारात्मकता निर्माण होते आणि यामुळेच व्यक्तीच्या जीवनात आणि घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ लागतो. त्यामुळे फुले सुकताच फेकून द्यावी किंवा नदीत विसर्जन करावे.
देवांना कधीही एका हाताने नमस्कार करू नये. आपण देवघरात जो समई किंवा निरंजन लावतो त्यामध्ये तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा असावा. देवघरातील समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा इतर कोणताही दिवा पेटवायचा नाही, म्हणजेच एका दिव्याने दुसरा दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये कधीही 3 वाती लावायच्या नसतात. एकतर 2 वाती लावायच्या असतात किंवा तुम्ही एक वात लावली तरीही चालते. देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळीजवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेने गंध लावावे आणि आपल्या पितरांना म्हणजे पूर्वजांच्या फोटोंना अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावावा. तसेच स्वतःला अनामिका या बोटाने कपाळावर टीका लावल्याने मनाला शांती मिळते. हिंदू परंपरेनुसार अंगठ्याने तिलक लावणे देखील शुभ असते. शुक्र ग्रह अंगठ्यामध्ये राहतो. अंगठ्याने तिलक लावल्याने व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, घरात सुख समृद्धी नांदते. नैवेद्याच्या ताटात किंवा पानात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू हे देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. अशा प्रकारचे तामसी पदार्थ देवांना चालत नाही. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तेथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. तसेच देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. वास्तुशास्त्रानुसार जर देवघरात तुपाचा दिवा लावला जात असेल तर तो देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. त्याचबरोबर तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूला ठेवणे शुभ मानले जाते. देवघरातील पाण्याचा कलश नेहमी ताटलीमध्ये किंवा तांदळाच्या राशीवर ठेवण्याचा सल्ला दिला जातो. वास्तुशास्त्रानुसार कलश जमिनीवर ठेवल्यास घरात वास्तुदोष होऊ शकतो. घरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करणे आवश्यक आहे. पूजा करताना घंटी अवश्य वाजवावी. तसेच संपूर्ण घरात फिरून घंटानाद करावा. असे केल्याने घंटेच्या आवाजाने नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.